चला तर मंडळी, आज बनवूया Hyderabadi green chicken. एकदम बेस्ट आणि टेस्ट, करायला पण सोपं, खायला पण टेस्ट. चला तर मग बनवूया. एकदम सोपी रेसिपी आहे. इथं मी पाव किलो चिकन घेतलं आहे. चांगलं 2 वेळेस 3 वेळेस धुतलं. नंतर मीठ, अर्धा लिंबाचा रस टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मॅरिनेटसाठी आहे बघा. चांगलं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळदी पावडर टाकायचं, अजून मिक्स करायचं. मग त्याला 10 मिनटासाठी रेस्टला ठेवून टाकून द्यायचं. नंतर इथं आलं, लसूण, 1 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर, फ्राय केलेले कांदा, काजू, बदाम, चवीनुसार मिरच्या तुमच्या टेस्ट अनुसार टाकू शकता. नंतर पॅन ठेवलं, पॅनमध्ये 2 फळ्या तेल, 1 कांदा, कढीपत्ता, आपण मिक्सरमध्ये बनवलेले पेस्ट चांगलं परतून घ्यायचं. तेल सेपरेट होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. नंतर आपण मॅरिनेट केलेले चिकन घ्यायचं, मग त्याच्यात मिक्स करून टाकून द्यायचं. मग त्याला पण मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं. तेल सेपरेट होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं मग काढून बघायचं. चांगलं तेल सेपरेट झालं का चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग आपल्याला अर्धा ते 1 ग्लास पण टाकायचं, जास्त नाही टाकायचं, सुकं चिकन बनवायचं आहे. नंतर थोडंसं चिकन मसाला टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स केल्यानंतर अजून 10 मिनटं शिजण्यासाठी ठेवायचं. चांगलं मिक्स केल्यानंतर 10 मिनटं शिजवायचं. 10 मिनटं झाल्यानंतर झाकून ठेवायचं, चांगलं वाफ काढून घ्यायची. नंतर झाकण काढून बघायचं. मग चांगलं शिजल्यानंतर अजून मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं आपल्याला जर थोडं पाणी लागत असेल तर थोडं पाणी टाकू शकता. मला इथं हळद थोडं कमी वाटली म्हणून नंतर हळद पावडर वापरली मी. थोडं मिक्सरचं भांडं धुवून थोडं अजून थोडं पाणी टाकलं मी, थोडं म्हणजे अर्धा ग्लासला पण कमी वापरलं. मग चांगलं मिक्स केल्यानंतर थोडं अजून 5 मिनटं शिजून द्यायचं. मग झाली मग आपली झटपट होणारी Hyderabadi green chicken. तर चला तर मंडळी, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा.
48. So they've gone for a bit of solidity in that middle order here, and he'll bowl a bit of seam. So I think he takes this opportunity.